मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मर्यादेत 7 मोठे महत्त्वाचे बदल. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी नोंदीला 1 जुलैपासून सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. अटी शर्तीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचं सांगितलं. वयाची मर्यादा वाढ करण्यात आली आहे. त्याशिवाय उत्पन्नाची अटही शिथिल करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतिम अर्थसंकल्प मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावण्यात आले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 7 बदल करण्यात आलेले आहेत. पाहूया काय बदल करण्यात आलेले आहेत ते. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येऊन आता ती मुदत 2 महिने ठेवण्यात आली असून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करणाऱ्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1,500 रुपये लाभ देण्यात येणार आहे. 2 म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी 15 वर्षाचे जुने रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. 3 म्हणजे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. 4 सदर योजनेत लाभार्थी महिलाच्या वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात आले आहे. 5 परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केल्यास तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अधिनिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. 6 म्हणजे 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन उपलब्ध असेल त्या उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेच्या लाभासाठी पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येतील.